मान्सून काळात येणाऱ्या पाऊस, पूर, वीज तसेच अन्य आपत्तीचे व्यवस्थापन करण्यासाठी सर्व यंत्रणांचा समन्वय व संपर्क आवश्यक आहे. वेळेवर संपर्क स्थापित करून आपण प्रतिसाद देऊ शकतो. त्यासाठी सर्व यंत्रणांनी दक्ष व सज्ज राहावे, असे निर्देश जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली मान्सूनपूर्व आढावा बैठक महसूल भवनात झाली, त्यावेळी ते बोलत होते. मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, धारणी उपविभागीय अधिकारी रिचर्ड यान्थन, भातकुली उपविभागीय अधिकारी मीनू PM, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर संजय कावरे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी व तहसीलदार आदी उपस्थित होते. जिल्ह्यातील 1985 गावांपैकी संभाव्य पूरबाधित गावे 482 आहेत. जिल्ह्यात 2019 ते 2024 या काळात वीज पडून 47 व पुरामुळे 66 मनुष्यहानी झाली. आपत्कालीन व्यवस्थापनासाठी जिल्हास्तरीय शोध व बचाव पथक 24 तर तालुका स्तरावर 168 तसेच 126 अशासकीय संस्था व 300 आपदा मित्र व आपदा सखींना प्रशिक्षण देण्यात आले आहे. यंत्रणेकडे 6 motor boat, 226 life jacket, 216 life rings, 109 rope bundle, 85 searchlight, 22 megaphone, gloves, raincoat, scuba diving kit, helmet आदी विविध साधने पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहेत. पथकाकडून मॉकड्रिलचे नियोजन करण्यात आले आहे. तालुका स्तरावरही मॉकड्रिल घेण्यात यावी, असे निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.